नपुसक पुरुषाबरोबर तिचे लग्न झाले आणि मग? अदितीची आज मधुचंद्राची रात्र होती. तिच्याजवळ पती म्हणून जो पुरुष होता त्याच्याजवळ येण्याचा तिचा तो पहिलाच अनुभव होता. त्या रात्रीविषयी तिच्या मनात काही वेगळ्याच कल्पना होत्या. काहीशा अस्पष्ट आणि स्वप्नाळू अशा कल्पना होत्या. तसेच तिच्या मैत्रिणींसोबतच्या गप्पांमधून तिने लग्नाच्या पहिल्या रात्रीच्या कल्पना रंगवल्या होत्या. पण तिच्या स्वप्नांचा चकणाचूर झाला. अदिती लहानपणापासून खूपच हुशार आणि रंगरूपाने खूप काळी, पण तिचे मन खूपच सुंदर. दोन भाऊ आणि अदिती एकुलती एक लाडकी बहीण. दोन भाऊ, अदिती आणि आई-वडील असं एकत्र कुटुंब. अदितीच्या सगळ्या भावांची लग्न झाली. ते सगळे आपापल्या संसारात रमले होते. पण ह्या मोठ्या घरात अदितीला खूपच एकटं वाटायचं. कॉलेजच्या दिवसांमध्ये आणि पुढे नोकरीच्या ठिकाणी ती मुलामुलींमध्ये जिवलग मैत्री बघायची. जोडीदाराबरोबर हातात हात घालून आणि खांद्यावर विसावणारी मुलामुलींची जोडी पाहिली की तिला असूया वाटायची. मनातल्या मनात पुटपुटायची, मला असा जोडीदार कधी भेटेल? अदितीचं वयसुद्धा वाढत होतं. पण लग्न काही केल्या जमत नव्हतं. म्हणून घरच्यांना अदितीची खूप काळजी वाटत असे. अदितीला एकटेपणाने घेरले होते. अदिती स्वतःहून नकार कधीच सांगत नसे. पण तिला बघूनच मुले तिला नकार देत असे. अदितीच्या मनात नेहमी एक प्रश्न यायचा की मी रंगरूपाने काळी असल्यामुळे माझं लग्न जमत नसेल. पुरुष अशा काळ्या मुलीचा तिरस्कार का करतात? माझं रंगरूप बघता घरच्यांना माझ्यासाठी जोडीदार पाहणं कठीण जात असेल का? मी आयुष्यभर लग्न न करता राहू का? मला कधीच लैंगिक सुख आयुष्यात मिळणार नाही का? हे असे प्रश्न अदितीला भंडावून सोडायचे. अखेरीस 36 वर्षाच्या अदितीला एका 41 वर्षाच्या किशोरने अखेर पसंत केलेच. घरातील अगदी सगळेच आनंदी झाले. अदितीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. बऱ्याच वर्षांनंतर आईवडिलांची काळजी मिटली. पण कोणाला थोडीच माहीत होते हा आनंद अदितीच्या चेहऱ्यावर फार काळ काही टिकणार नव्हता. ते रीतसर पद्धतीने लग्नाची बोलणी झाली. मोठ्यांची बोलणी झाल्यावर अखेरीस किशोर आणि अदितीला एकांतात वेळ घालवायला मिळाला. किशोर एक इंजिनियर होता आणि सरकारी कर्मचारी. मुंबईसारख्या शहरात स्वतःचा मोठा फ्लॅट. अदिती आपल्या जोडीदाराला बघून खूपच उत्साही होती. किशोर मात्र अदितीपासून दोन हात लांबच बोलत होता. अदितीने आपल्या सर्व भावना किशोरला सांगितल्या. पण त्याने तिला काहीच प्रतिसाद दिला नाही. उलट किशोरला तिच्या बोलण्यामध्ये काहीच रस नव्हता. हे बघून अदितीला सुरुवातीला थोडं वेगळंच वाटलं. ह्याबद्दल अदितीने आपल्या आईलासुद्धा या सर्व गोष्टी सांगितल्या. पण आईने एवढंच सांगितले, पहिलीच वेळ असेल, मुलं थोडी लाजतात. थोड्या कालांतराने अदिती आणि किशोर लग्नाच्या बेडीमध्ये अडकले. लग्नाच्या पहिल्या दिवशी अगदी पारंपरिक पद्धतीने अदिती दुधाचा ग्लास घेऊन किशोरच्या खोलीमध्ये गेली. पुढे काय घडणार याची जरासुद्धा अदितीला कल्पनासुद्धा नव्हती. किशोरने अगदी अदितीकडे बघितले सुद्धा नाही. उलट तो लग्नाच्या पहिल्या दिवशी खोलीमधून निघून गेला. अदिती मात्र विचारात पडली, असे किशोरने केले का? मी रंगरूपाने काळी आहे हे तर कारणीभूत नसेल ना या सर्व गोष्टीमागे? अदिती मात्र विचारात पडली. अदितीला वाटले लग्नाच्या पहिल्या दिवशी माझा नवरा मला मिठीत घेईल, मला खूप स्वप्न दाखवेल, मला घट्ट जवळ घेईल, रात्रभर माझ्यावर प्रेमाची उधळण करेल. पण असे काहीच झाले नाही. किशोरने असे वागून अदितीला प्रचंड गोंधळात टाकले. दुसऱ्या दिवशी अदितीने किशोरला विचारले, तब्येत तर तुमची बरी आहे ना? त्यावर किशोरने हो असे उत्तर दिले आणि तिथून निघून गेला. अदितीला अगदी कळेनासे झाले म्हणून न राहता तिने सासूबाईला विचारले तर सासूबाईंनी सांगितले, तो लहानपणापासूनच खूपच लाजरा. शाळेत कॉलेजमध्ये मुलीशी तर बोलणेच नाही. शेवटी तो मुलांच्या शाळेत शिकलेला आणि बहीण नसल्यामुळं मुलीशी बोलण्याची सवय नाही, अशी सासूबाईंनी सारवासारव केली. हे ऐकून अदितीला हसायला आले. रोजचे हे असेच चालू राहिले. अदितीच्या मनातलं काहूर काही संपत नव्हतं. तिच्या अवस्थेचे कारण शरीरसुख नव्हते. किशोर तिला स्पर्शसुद्धा करायचा नाही, बोलायचासुद्धा कधीतरीच. अदितीला असं वाटू लागले, कदाचित दबावाखाली येऊन तर किशोरने लग्न केले नसेल ना? हे कोणाशी बोलायचे तिला कळतसुद्धा नव्हते. माहेरच्या लोकांशी मोकळेपणाने बोलू शकत नव्हती. अदिती खूप आनंदात आणि आपल्या संसारात तिचं मन रमत आहे असा त्यांचा समज होता. अदितीच्या सहनशक्तीचा मात्र अंत होत होता. यातून लवकरात लवकर तिला मार्ग काढायचा होता. एक दिवस सासू सासरे एका कार्यक्रमाला गेले असताना घरात किशोर आणि अदिती दोघेच होते. किशोर आपल्या खोलीमध्ये पुस्तक वाचत होता. तेव्हाच अदितीने खोलीचा दरवाजा लावला आणि किशोरला विचारले, तुला मी आवडत नाही का? मी बघते तू नेहमी माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करतो. पुरुष स्त्रीच्या सौंदर्याबद्दल कधी बोलतात, पण तुझ्या तोंडातून एक अक्षरही नाही. तू कोणाच्या दबावाखाली लग्न केलंस का? हे ऐकून किशोर थोडा वेळ स्तब्ध झाला आणि म्हणाला, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हीच संधी साधून अदिती त्याच्या अजून जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा एकही अवयव उत्तेजित झाला नाही. हे सगळं पाहून अदिती समजून गेली की माझा नवरा नपुसक आहे. ह्यावर किशोरने एकच उत्तर दिले, तू कोणासोबत सुद्धा संबंध ठेव, माझी काहीच हरकत नाही. उलट त्यातून जन्म देणाऱ्या मुलाला मी माझे नाव लावील. अशी भयावह कल्पना आतापर्यंत कोणत्याच पत्नीने ऐकली नसेल. इथेच सर्व स्पष्ट झाले. त्याने अदितीला फसवले आणि आपली आणि आपल्या कुटुंबाची अब्रू वाचवण्यासाठी काकुळतीला येऊन त्याने तिला सांगितले, कृपया करून हे कोणालाच सांगू नकोस. मला घटस्फोट देऊ नकोस. पण अदितीने मात्र निर्णय घेतला घटस्फोट द्यायचा. अदितीच्या अगदी सगळ्या स्वप्नांचा चक्काचूर झाला. अदितीने आपल्या जोडीदाराबरोबर रंगवलेली स्वप्न मातीत मिळाली. 2 वर्षात अदिती आणि किशोर या दोघांचा घटस्फोट झाला. किशोरने आपल्यामधील असलेला व्यंगदोष लग्नाच्या आधीच जर का अदितीला सांगितला असता तर आज अदितीचे आयुष्य काही वेगळेच असते. कहाणी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.